हातात कॅमेरा, विविध ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचे सुंदर सुंदर व्हिडिओ करणं, थोडक्यात काय तर ट्रॅव्हल युट्यूबर्सची क्रेज हल्ली वाढली आहे आणि ट्रॅव्हल युट्यूबर्सचे अनेक व्हिडिओ पाहून आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी जाण्याचा मोह आवरत नाही. अशीच एक ट्रॅव्हल युट्यूबर असलेली सुंदर तरुणी पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. हरियाणाची ज्योती मल्होत्रा हिला पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. पण ज्योती ही एकटीच नाहीये, तिच्यासोबत आणखी सहा जणांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. आता हे सहा जण कोण किंवा त्यांचा सूत्रधार कोण, ते कशा पद्धतीची माहिती पुरवत होते, हे सगळं आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिले आपण ज्योती मल्होत्रा हिच्याविषयी जाणून घेऊया. ट्रॅव्हल विथ जो असं तिचं यूट्यूब चॅनल आहे आणि तीन लाख सत्याहत्तर हजाराहून अधिक तिचे सबस्क्रायबर्स आहेत. तर इंस्टाग्रामवर एक लाख तेहतीस हजार आणि फेसबुकवर तीन लाख एकवीस हजार असे तिचे फॉलोअर्स आहेत. ज्योती ही हिसारमधील न्यू अग्रसेना कॉलनीची रहिवासी आहे. तिच्या वडिलांचं तीन खोल्यांचं एक छोटंसं घर आहे. तिचे वडील कार्पेंटर म्हणून काम करतात आणि तिच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार ज्योती दिल्लीमध्ये एक वीस ते पंचवीस हजाराची नोकरी करत होती. पण कोविड काळात ती हरियाणातल्या तिच्या घरी परत आली आणि तिने तिच्या आवडीतून हे यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. आजूबाजूच्या लोकांशी तसे तिचे फारसे काही चांगले संबंध नाहीयेत, पण गेल्या दोन वर्षात हे ट्रॅव्हल यूट्यूबच्या चॅनलच्या नावाखाली तीन वेळा पाकिस्तान, एकदा चीन, युएई, बांगलादेश, भूतान आणि थायलंडची यात्रा तिने केली. साधारण दोन हजार चोवीस मध्ये पाकिस्ताननंतर ज्योती लगेचच चीनला गेली आणि तेव्हा ती सुरक्षा यंत्रणांच्या नजरेत आली. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तिने जवळपास बारा दिवस पाकिस्तानचा दौरा केला होता. दोन वर्षापूर्वी ती पाकिस्तान उच्चायुक्तालयातील अधिकारी दानिश याच्या संपर्कात आली. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस ला ती पाकिस्तानी दूतावासात गेली होती आणि तिथल्या इफ्तार पार्टीमध्ये सुद्धा ती सहभागी झाली होती आणि तिथले व्हिडिओ सुद्धा तिने तिच्या यूट्यूब चॅनलवर टाकले होते. पाकिस्तानच्या दौऱ्यादरम्यान तिने तिथे अनेक गुप्तचर अधिकारी आणि इतर अनेक लोकांशी भेट घेतली होती. भारतात परतल्यानंतर ज्योतीने व्हिडिओच्या माध्यमातून अनेक महत्त्वाची आणि संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवली आणि पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा तयार करण्याचा, लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. ती व्हॉट्सअप, टेलिग्राम, स्नॅपचॅटच्या माध्यमातून या एजंटच्या संपर्कात असायची. शहाबाज नावाचा एक व्यक्ती होता, त्याला ती सगळी माहिती पुरवायची आणि कोणालाही संशय येऊ नये यासाठी तिने त्याचा नंबर जाट रंधावा या नावाने सेव्ह केला होता. पण अखेर पोलिसांनी तिला पकडलं आणि आता तिची कसून चौकशी सुरू आहे. आता ज्योतीप्रमाणेच अजून एका महिलेला यामध्ये अटक करण्यात आली आहे.
बत्तीस वर्षीय मुस्लिम विधवा असलेली गजाला हिला सुद्धा अटक केली आहे. साधारण चार महिन्यापूर्वी पाक व्हिसासाठी ती पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील कर्मचारी अधिकारी एहसान उर रहीम उर्फ दानिश याच्या संपर्कात आली. आता दानिशने काय केलं तर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, पैसे पाठवायला सुरुवात केली आणि नंतर गजालाचा वापर पैशांच्या देवाणघेवाणीसाठी एजंट्सपर्यंत पैसे पोहोचवण्यासाठी केला जायचा. आणि पंजाब पोलिसांनी मालेरकोटला इथून गजाला हिला अटक केली आहे. आता तिच्यासोबतच यामीन मोहम्मद याला सुद्धा अटक करण्यात आली आहे. त्याचा सुद्धा वापर अशाच प्रकारे पैशांच्या देवाणघेवाणीसाठी केला जात होता. हा सुद्धा पाक व्हिसासाठीच दानिशच्या संपर्कात आला होता. आता चौथा आरोपी आहे देविंदर सिंह. स्पेशल डिटेक्टिव्ह युनिटच्या पथकाने मस्तगड गावातील देविंदर सिंहला अटक केली आहे. हा एक शीख युवक आहे, पटियाला इथला चोवीस वर्षीय विद्यार्थी आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने तो पाकिस्तानला गेला होता. तिथे पाक एजंट्सनी त्याची चांगली सरबराई केली, त्याला अनेक भेटवस्तू दिल्या, कारण त्यांना हनी ट्रॅपची शक्यता दिसली आणि त्याला व्हॉट्सअप कॉलद्वारे पटियाला कॅन्टचे व्हिडिओ आणि माहिती पाठवण्यास सांगण्यात आलं होतं. अरमान नावाच्या एका व्यक्तीला सुद्धा अटक करण्यात आली आहे. हरियाणातल्या नुह इथला हा स्थानिक मुस्लिम रहिवासी आहे. सहा महिन्यांपूर्वी व्हिसासाठी दानिशच्या संपर्कात आला. पैशाच्या बदल्यात त्याला सुद्धा तयार करण्यात आलं. त्याने त्याचं भारतीय सिम दानिशला दिलं आणि दुसऱ्या सिमवर व्हॉट्सअप सक्रिय केलं, जे पाकिस्तानी एजंट वापरत होते. त्याला डिफेन्स एक्स्पो दोन हजार पंचवीसच्या ठिकाणी जाऊन तिथले फोटो काढण्यास आणि व्हिडिओ काढण्यास सांगण्यात आलं होतं आणि ते त्या एजंट्सला पाठवायचे होते. त्यासाठी त्याला पैसे सुद्धा देण्यात आले होते. अजून एक असाच हेर नौमन इलाही याला सुद्धा अटक करण्यात आली आहे. चोवीस वर्षीय नौमन इलाही याला पानिपत इथून अटक करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशचा रहिवासी असलेला नौमन हा हरियाणामध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करत होता. ही झाली त्याची वरवरची ओळख, पण त्याची खरी ओळख होती पाकिस्तानसाठी काम करणाऱ्या डार्क वेब गुप्तहेराची. नौमनने अनेकदा रेल्वे आणि लष्करी हालचालींबद्दलची संवेदनशील माहिती परदेशी क्रमांकावर पाठवली होती. आता या सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक करण्यात आली आहे. त्यांची कसून चौकशी सुरू आहे आणि या चौकशीतून त्यांनी माहिती पाठवल्याचे पुरावे हे समोर आलेत. पण या सगळ्या प्रकरणात जर पाहिलं तर एक नाव कॉमन आहे, ते म्हणजे दानिश. एहसान उर रहीम उर्फ दानिश हा पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील कर्मचारी असून तो भारतात राहत होता. दानिश हा पूर्वीपासूनच भारतीय गुप्तहेर संघटनांच्या रडारवर होता. त्याला हेरगिरीमध्ये सहभागी असल्याच्या संशयावरून तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारने पर्सेना नॉन ग्राटा असं घोषित केलं होतं आणि देश सोडण्याचे आदेश दिले होते.
आता जर आपण पाहिलं तर भारताला धोका हा फक्त सीमेपलीकडूनच आहे असं नाहीये, तर अंतर्गत धोका सुद्धा वाढलेला आहे. भारतात राहून अशी हेरगिरी करणारे अनेक घरचे भेदी हे भारतात राहत आहेत. म्हणजे आत्ता या सहा जणांना अटक केली आहे, आत्ता हे सहा जण फक्त समोर आलेत, पण असे किती जण पाकिस्तानच्या संपर्कात असतील याची माहिती समोर आलेली नाहीये. हा धोका वेळीच ओळखून अशा अनेक लोकांवर कारवाई करण्याची गरज आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ऑपरेशन सिंदूरने केवळ सीमेपलीकडील शत्रूंची झोप उडवली आहे असं नाहीये, तर देशात खोटे चेहरे, खोटे मुखवटे घेऊन वावरणारे हे जे देशद्रोही आहे त्यांचं सुद्धा कंबरडं चांगलंच मोडलंय. आता या संदर्भात अनेक महत्त्वाचे अपडेट्स रोज समोर येत आहे, यातली महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणारच आहोत. पण आजच्या भागात इथेच थांबते. याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.